विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे ह्या तासिकेत हार्दिक स्वागत. इयत्ता दहावी, विषय भूगोल. आज आपण तुमच्या पाठ्यपुस्तकातील प्रकरण तीन व चार वरील नकाशांचे वाचन व आलेखाचे वाचन करणार आहोत. परीक्षेमध्ये नकाशावर आठ मार्क व आलेखावर सहा मार्क असतात. एकूण चौदा मार्कांचा हा भाग आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी आता इथे लक्ष द्यायचे आहे. भारत प्राकृतिक पाठ्यपुस्तकातील पृष्ठ क्रमांक चौदावरील तीन पॉईंट एक वरील ही आकृती आहे. भारतातील सहा हजार मीटरपेक्षा जास्त उंची असलेला भाग कोणत्या दिशेस आहे? उत्तर आहे, भारतातील सहा हजार मीटरपेक्षा जास्त उंची असलेला भाग उत्तर आणि ईशान्य दिशेस आहे. दुसरा प्रश्न, द्वीपकल्पावरील दक्षिण वाहिनी नदी शोधा, ती कोणत्या नदीच्या खोऱ्यात येते? तर उत्तर आहे प्राणहिता ही द्वीपकल्पावरील दक्षिण वाहिनी नदी आहे. ही नदी गोदावरी नदीच्या खोऱ्यात येते. गडद हिरव्या रंगाने दाखवलेला उत्तरेकडील भूमीचा उतार कोणत्या दिशेस आहे? उत्तर, गडद हिरव्या रंगाने दाखवलेला उत्तरेकडील भूमीचा उतार सर्वसाधारणपणे पूर्व दिशेस आहे. अरवली पर्वत ते छोटा नागपूर पठार या दरम्यान असलेल्या पठारांची यादी करा. अरवली पर्वत ते छोटा नागपूर पठार, तर उत्तर आहे मेवाड पठार, माळवा पठार, बुंदेलखंड पठार, बाघेलखंड पठार. पूर्व घाटातील शिखरांचे नाव लिहा. पूर्व घाटातील शिखरांची नावे महेंद्रगिरी आणि मलयगिरी. ब्रह्मपुत्रेच्या सखल प्रदेशांची सीमा कोणत्या भागांनी अंकित होते? ब्रह्मपुत्रेच्या सखल मैदानी प्रदेशांची सीमा पूर्व हिमालयाच्या पर्वतीय भागांनी अंकित आहे. निलगिरी पर्वताचे सापेक्ष स्थान सांगा. पश्चिम घाट व पूर्व घाट यांचे ज्या ठिकाणी विलिनीकरण होते त्या स्थानी निलगिरी पर्वताचे स्थान निलगिरी पर्वत आहे.
पुढचा प्रश्न आहे, विंध्य पर्वत हा कोणत्या नदी खोऱ्यांचा जलविभाजक आहे? विंध्य पर्वत हा नर्मदा आणि गंगा या नदी खोऱ्यांचा जलविभाजक आहे. ही आकृती आहे पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक पंधरावरील तीन पॉईंट दोन. ॲमेझॉन नदी खोऱ्यांच्या उंचीची कक्षा सांगा. उत्तर आहे ॲमेझॉन नदी खोऱ्याच्या उंचीची कक्षा शून्य मीटर ते दोनशे मीटर. दुसरा प्रश्न आहे, ॲमेझॉन खोरे हे कोणत्या दोन उच्चभूमींच्या दरम्यान आहे? उत्तर आहे ॲमेझॉन खोरे हे गियाना उच्चभूमी व आणि ब्राझील उच्चभूमी या दोन उच्चभूमींच्या दरम्यान आहे. पाचशे मीटर ते हजार मीटर उंची असलेल्या प्रदेशाचे निरीक्षण करा. पिवळ्या रंगाने दाखवलेल्या या भूमीच्या विस्ताराचे दिशांच्या संदर्भात वर्णन करा. उत्तर आहे पाचशे मीटर ते हजार मीटर उंची असलेल्या व पिवळ्या रंगाने दाखवलेल्या प्रदेशाचा विस्तार नैऋत्य, ईशान्य या उपदिशांच्या अनुषंगाने आढळतो. पुढचा प्रश्न आहे, पिवळ्या रंगाने विखुरलेले भाग काय दर्शवतात? तर पिवळ्या रंगाने विखुरलेले भाग ब्राझीलचे पठार दर्शवतात. ॲमेझॉन नदी खोऱ्यांशिवाय इतरत्र दोनशे मीटरपेक्षा कमी उंची असलेले भूप्रदेश कोठे आहेत? तर उत्तर आहे ॲमेझॉन नदी खोऱ्याशिवाय इतरत्र दोनशे मीटरपेक्षा कमी उंची असलेले भूप्रदेश पॅराग्वे नदी खोऱ्याच्या प्रदेशात व दक्षिण भागातील पंपास प्रदेशात आहे. दोनशे ते पाचशे मीटर उंची असलेल्या व ज्यातून ॲमेझॉनच्या अनेक उपनद्या वाहत आहेत अशा पठारी भागांचे वर्णन तुमच्या शब्दात करा. दोनशे ते पाचशे मीटर उंची असलेल्या व ज्यातून ॲमेझॉनच्या अनेक उपनद्या वाहत आहेत असा पठारी भाग हा ॲमेझॉन नदीचे खोरे आणि ब्राझील पठार या दरम्यान पसरलेला आहे. या पठारी भागातून ॲमेझॉन नदीच्या झिंगू व इतर उपनद्या वाहतात. आता ही आकृती पहा. आकृती क्रमांक चार पॉईंट एक, पाठ्यपुस्तक क्रमांक पंचवीस वरील ही आकृती आहे.
ब्राझील वार्षिक सरासरी पर्जन्यमान आणि तापमान ह्यातील पहिला प्रश्न आहे, नकाशातील समताप रेषांचा विचार करता ब्राझीलमधील सरासरी तापमान कक्षा किती आहे? तर उत्तर आहे, नकाशातील समताप रेषांचा विचार करता ब्राझीलमधील सरासरी तापमान कक्षा अठरा अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस आहे. दुसरा प्रश्न आहे, ब्राझीलमधील कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो? तर उत्तर आहे, ब्राझीलमधील ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात जास्त पाऊस पडतो. प्रश्न तिसरा, ब्राझीलकडे कोणकोणत्या दिशेने वारे येतात? उत्तर आहे, ब्राझीलकडे ईशान्य व आग्नेय दिशेने वारे येतात. त्यामागचे कारण काय असावे? तर उत्तर आहे, ब्राझीलच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते. विषुववृत्ताजवळ कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. ब्राझीलच्या विषुववृत्ताजवळील भागात उत्तर गोलार्धातील व दक्षिण गोलार्धातील जास्त दाबाच्या पट्ट्याकडून वारे वाहू लागतात. ब्राझीलमधील विषुववृत्ताच्या उत्तरेकडील भागात ईशान्य दिशेकडून पूर्वीय वारे वाहतात. ब्राझीलमधील विषुववृत्ताच्या दक्षिणेकडील भागात आग्नेय दिशेकडून पूर्वीय वारे वाहतात. अशा प्रकारे ब्राझीलमध्ये वेगवेगळ्या दिशांनी वारे वाहत असतात. पुढचा प्रश्न आहे, ब्राझीलमधील वाऱ्यांना कोणता अडथळा निर्माण होतो? उत्तर आहे, ब्राझीलमधील वाऱ्यांना अजस्त्र कड्याचा व ब्राझीलच्या उच्चभूमीचा अडथळा निर्माण होतो. ब्राझीलमधील अजस्त्र कडा व ब्राझील उच्चभूमी या अडथळ्यांमुळे अडणाऱ्या वाऱ्यामुळे कोणत्या प्रकारची वृष्टी होते? उत्तर आहे, ब्राझीलमधील अजस्त्र कडा व ब्राझील उच्चभूमी या अडथळ्यांमुळे अडणाऱ्या वाऱ्यांमुळे प्रतिरोध प्रकारची वृष्टी होते. या वाऱ्यांचा व पर्जन्याचा सहसंबंध जोडा. उत्तर आहे, दक्षिण अटलांटिक महासागराकडून आग्नेय व ईशान्य दिशेने येणारे बाष्पयुक्त वारे अजस्त्र कड्याद्वारे ब्राझीलच्या उच्चभूमीद्वारे अडवले जातात. त्यामुळे हे वारे अजस्त्र कड्याला व ब्राझील उच्चभूमीला अनुसरून वर जातात. उंचावरील थंड हवेमुळे सांद्रीभवन क्रिया घडून येते व प्रतिरोध पर्जन्य पडते. अजस्त्र कड्याच्या व ब्राझील उच्चभूमीच्या वाऱ्याकडील बाजूवर जास्त पर्जन्य पडते. अजस्त्र कड्याच्या व ब्राझील उच्चभूमीच्या विरुद्ध बाजूस पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो.
ब्राझीलमधील कोणत्या भागात सरासरी तापमान कमी आहे? उत्तर आहे ब्राझीलमधील पॅराग्वे पॅराना खोरे या भागात सरासरी तापमान कमी आहे. ब्राझीलमधील पर्जन्य छायेचा प्रदेश ओळखा, तेथील हवामान स्थिती सांगा. ब्राझीलच्या ईशान्य भागात पर्जन्य छायेचा प्रदेश आढळतो. या भागातील वार्षिक सरासरी पर्जन्याचे प्रमाण शून्य मिमी ते पाचशे मिमी या दरम्यान असते. येथील वार्षिक सरासरी तापमान तेवीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस असते. ब्राझीलमधील कोणत्या भागात तापमान जास्त आहे? ब्राझीलमधील विषुववृत्ताजवळील प्रदेशात तापमान जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे, अक्षवृत्तांचा विचार करता ब्राझीलमधील कोणत्या प्रदेशात समशीतोष्ण हवामान असते? उत्तर, अक्षवृत्तांचा विचार करता ब्राझीलमधील मकरवृत्ताच्या दक्षिणेस अतिदक्षिण भागात म्हणजेच ब्राझीलमधील ब्राझील उच्चभूमीच्या व अजस्त्र कड्याच्या दक्षिणेकडील प्रदेशात समशीतोष्ण हवामान असते. पुढचा प्रश्न आहे, शून्य अंश ते पाच अंश उत्तर व दक्षिण या पट्ट्यात वाऱ्यांची स्थिती कशी असेल? उत्तर आहे शून्य अंश ते पाच अंश उत्तर या पट्ट्यात वाऱ्याची स्थिती ईशान्य दिशेकडून विषुववृत्ताकडे आणि शून्य अंश ते पाच अंश दक्षिण या पट्ट्यात वाऱ्याची स्थिती आग्नेय दिशेकडून विषुववृत्ताकडे अशी असेल. नकाशात वितरण दाखवण्याची पद्धत कोणती? उत्तर आहे नकाशात ब्राझीलमधील सरासरी वार्षिक तापमान दाखवण्यासाठी समघनी पद्धतीचा आणि सरासरी पर्जन्यमान दाखवण्यासाठी क्षेत्रघनी पद्धतीचा वापर करण्यात आला आहे. आता हा नकाशा पहा, भारत वार्षिक सरासरी पर्जन्यमान आणि तापमान. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक सव्वीस वरील चार पॉईंट तीन ही आकृती आहे. ह्यातील पहिला प्रश्न बघा, चार हजार मिमीपेक्षा अधिक पर्जन्यमान असलेले भारतातील प्रदेश कोणते? पश्चिम किनारपट्टीच्या दक्षिणेकडील प्रदेश व भारतातील ईशान्य भागातील प्रदेश हे चार हजार मिमीपेक्षा अधिक पर्जन्यमान असलेले भारतातील प्रदेश होत. भारतातील कमाल व किमान तापमानाचे प्रदेश कोणते? भारतातील थरचे वाळवंट आणि द्वीपकल्पीय प्रदेश.
हे कमाल तापमानाचे आहेत आणि हिमालय पर्वतीय प्रदेश हे किमान तापमानाचे प्रदेश आहेत. पुढचा प्रश्न, भारतात कोणत्या दिशेने तापमान वाढत जाते? उत्तर, भारतात दक्षिण दिशेने तापमान वाढत जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतात वाहणाऱ्या वाऱ्यांची दिशा सांगा, या वाऱ्यांचे नाव काय? उत्तर आहे, भारतात वाहणाऱ्या वाऱ्यांची दिशा नैऋत्य ते ईशान्य होय. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून वारे हे या वाऱ्यांचे नाव होय. प्रश्न पाचवा, भारतातील पर्जन्यासाठी कोणते वारे कारणीभूत आहेत? उत्तर, भारतातील पर्जन्यासाठी प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वारे हे कारणीभूत आहेत. प्रश्न सहावा, राजस्थानच्या काही भागात वाळवंट आढळते, याचे कारण काय असेल? तर उत्तर पहा, राजस्थानच्या मध्यभागात अरवली पर्वतरांग नैऋत्य ईशान्य दिशेत पसरलेली आहे. या पर्वतरांगेमुळे नैऋत्य मोसमी वारे अडवले जातात. त्यामुळे अरवली पर्वताच्या वाऱ्याकडील बाजूवर तुलनेने जास्त पाऊस पडतो. परंतु अरवली पर्वताच्या विरुद्ध बाजूस पर्जन्य छायेचा प्रदेश तयार होतो. पर्जन्य छायेच्या प्रभावामुळे राजस्थानच्या काही भागात म्हणजेच राजस्थानमधील वायव्य भागात वाळवंट आढळते. भारताच्या उत्तर भागातील हवामान कोणत्या प्रकारात मोडते? उत्तर, भारताच्या उत्तर भागातील हवामान समशीतोष्ण प्रकारात मोडते. भारतातून जाणारे व हवामानावर परिणाम करणारे प्रमुख अक्षवृत्त कोणते? उत्तर, कर्कवृत्त हे भारतातून जाणारे व हवामानावर परिणाम करणारे प्रमुख अक्षवृत्त होय. पुढचा प्रश्न, भारताच्या द्वीपकल्पीय पठाराच्या कोणत्या भागात मध्यभागी निमशुष्क स्थिती आढळते व त्याचे कारण काय? उत्तर, भारताच्या द्वीपकल्पीय पठारावरील पश्चिम घाटाच्या पूर्वेकडील भागात मध्यभागी निमशुष्क स्थिती आढळते. हा भाग पश्चिम घाटाचा पर्जन्य छायेचा प्रदेश असल्यामुळे तेथे निमशुष्क स्थिती आढळते. आता हा आलेख पहा, वार्षिक सरासरी तापमान व पर्जन्यमान.
आलेख आहे. पाठ्यपुस्तक क्रमांक सत्तावीस वरील ही आकृती आहे चार पॉईंट चार, लक्षपूर्वक पाहायची आहे. या आलेखावर पहिला प्रश्न असा येतो, वरील आलेख काय दर्शवतो? तेव्हा इथे ह्या आलेखाचे शीर्षक लिहायचे असते, म्हणजे मग उत्तर काय येईल? तर वरील आलेख वार्षिक सरासरी पर्जन्य सॉरी वार्षिक सरासरी तापमान व पर्जन्यमान दर्शवतो. पुढचा प्रश्न बघा, चारही शहरातील तापमान कोणत्या महिन्यात ज्या सर्वात जास्त आहे? तर उत्तर आहे मॅनॉस शहरात ऑगस्ट ते ऑक्टोबर. मॅनॉस शहरात ऑगस्ट ते ऑक्टोबर या महिन्यात, बेलेम शहरात जून ते डिसेंबर या महिन्यात, पोर्तो ॲलेग्रे जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात आणि रिओ दी जनेरिओ या शहरात फेब्रुवारी महिन्यात तापमान जास्त आहे. दुसरा प्रश्न आहे, मॅनॉस, बेलेम, पोर्तो ॲलेग्रे आणि रिओ दी जनेरिओ या चारही शहरात जास्त पाऊस कोणत्या महिन्यात पडतो? मॅनॉस शहरात मार्च महिन्यात, बेलेम शहरात मार्च महिन्यात, पोर्तो ॲलेग्रे शहरात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात आणि रिओ दी जनेरिओ या शहरात डिसेंबर, जानेवारी व मार्च महिन्यात जास्त पाऊस पडतो. पुढचा प्रश्न आहे, ब्राझीलमधील पर्जन्य ऋतूचा कालावधी कोणता? तर उत्तर आहे, ब्राझीलमधील विविध भागात पर्जन्य ऋतूचा कालावधी निरनिराळा आहे. सर्वसाधारणपणे सप्टेंबर ते नोव्हेंबर आणि मार्च ते मे हा ब्राझीलमधील पर्जन्य ऋतूचा कालावधी आहे. मॅनॉस, बेलेम, पोर्तो ॲलेग्रे आणि रिओ दी जनेरिओ या चार शहरांपैकी कोणत्या शहराची तापमान कक्षा सर्वाधिक आहे व ती किती आहे? तर उत्तर आहे मॅनॉस, बेलेम, पोर्तो ॲलेग्रे आणि रिओ दी जनेरिओ या चार शहरांपैकी मॅनॉस या शहराची वार्षिक सरासरी तापमान कक्षा सर्वाधिक आहे. मॅनॉस शहराची वार्षिक सरासरी तापमान कक्षा सुमारे किमान तेवीस अंश सेल्सिअस ते कमाल तेहतीस अंश सेल्सिअस आहे. पुढचा प्रश्न, रिओ दी जनेरिओ या शहरांमध्ये सर्वसाधारणपणे कोणत्या प्रकारचे हवामान असेल? उत्तर आहे, रिओ दी जनेरिओ या शहरामध्ये सर्वसाधारणपणे दमट स्वरूपाचे परंतु तुलनेने सौम्य स्वरूपाचे हवामान असेल.
पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक अठ्ठावीस वरील ही आकृती आहे चार पॉईंट पाच. पहा बरं, ही आकृती दिल्ली, कोलकाता, मुंबई आणि चेन्नई ही चार शहरं दाखवलेली आहेत. चेन्नई व उर्वरित ठिकाणांच्या पर्जन्याच्या काळामध्ये तुम्हाला कोणता फरक आढळतो आणि का? तर पहा, भारतातील बहुतांश भागात सर्वसाधारणपणे जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या कालावधीत पाऊस पडतो. चेन्नईत सर्वसाधारणपणे मे ते डिसेंबर या सात ते आठ महिन्यांच्या कालावधीत पाऊस पडतो. भारताच्या दक्षिणेकडील भागात नैऋत्य मोसमी वारे व ईशान्य मोसमी वारे या दोन्ही वाऱ्यांमुळे पाऊस पडतो. मान्सून परतीच्या पावसामुळे उर्वरित भारताच्या तुलनेत चेन्नईत सर्वसाधारणपणे मे ते डिसेंबर या सात ते आठ महिन्यांच्या कालावधीत पाऊस पडतो. दुसरा प्र पुढचा प्रश्न, दिल्ली व कोलकाता यांच्या तापमान वक्रात कोणते साम्य आढळते? उत्तर आहे, दिल्ली व कोलकाता या दोन्ही शहरांच्या तापमान वक्रात पुढील साम्य आढळते. दोन्ही शहरांच्या कमाल व किमान तापमानांच्या वक्रांची उंची सर्वसाधारणपणे जानेवारी ते मे महिन्याच्या कालावधीत वाढत जाते. दोन्ही शहरांच्या कमाल व किमान तापमानाच्या वक्रांची उंची सर्वसाधारणपणे ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्याच्या कालावधीत कमी होत जाते. प्रश्न पुढचा, दिल्ली, कोलकाता, मुंबई आणि चेन्नई या चारही शहरांची सरासरी कमाल व किमान तापमान कक्षा काढा. तर उत्तर, दिल्ली या शहराची सरासरी कमाल व किमान तापमान कक्षा किमान सहा अंश सेल्सिअस ते कमाल एक्केचाळीस अंश सेल्सिअस आहे. कोलकाता या शहराची सरासरी कमाल व किमान तापमान कक्षा किमान नऊ अंश सेल्सिअस ते कमाल सदोतीस अंश सेल्सिअस आहे. मुंबई या शहराची सरासरी कमाल व किमान तापमान कक्षा किमान सोळा अंश सेल्सिअस ते कमाल चौतीस अंश सेल्सिअस आहे. चेन्नई या शहराची सरासरी कमाल व किमान तापमान कक्षा किमान एकवीस अंश सेल्सिअस ते कमाल एकोणचाळीस अंश सेल्सिअस आहे. दिल्ली, पुढचा प्रश्न, दिल्ली, कोलकाता, मुंबई आणि चेन्नई या चार शहरांपैकी कोणत्या शहराची तापमान कक्षा कमी आहे व त्यावरून कोणता अंदाज कराल? उत्तर, दिल्ली, कोलकाता, मुंबई आणि चेन्नई या चार शहरांपैकी चेन्नई या शहराची तापमान कक्षा तुलनेने कमी आहे. त्यावरून असे दिसून येते की चेन्नई या शहराचे हवामान तुलनेने सम आहे. पुढचा प्रश्न, दिल्ली, कोलकाता, मुंबई आणि चेन्नई या चार शहरांपैकी कोणत्या शहराची तापमान कक्षा जास्त आहे? त्यावरून हवामानाचा अंदाज करा. उत्तर, दिल्ली, कोलकाता, मुंबई आणि चेन्नई या चार शहरांपैकी दिल्ली शहराची तापमान कक्षा जास्त आहे. त्यावरून असे दिसून येते की दिल्ली या शहराचे हवामान तुलनेने विषम आहे. पुढचा प्रश्न, मुंबईच्या तापमानाच्या व पर्जन्यमानाच्या आधारे मुंबईच्या हवामानाचा अंदाज करा. उत्तर, मुंबई शहराची सरासरी कमाल व किमान तापमान कक्षा किमान सोळा अंश सेल्सिअस ते कमाल चौतीस अंश सेल्सिअस आहे. मुंबई शहरातील पर्जन्याचे प्रमाण जून महिन्यात सुमारे चारशे पन्नास मिमी व जुलै महिन्यात सुमारे सातशे वीस मिमी आहे. म्हणजेच मुंबईचे तापमान सर्वसाधारणपणे उष्ण व दमट आहे. भारतात कोणत्या महिन्यात जास्त वृष्टी होते? भारतात सर्वसाधारणपणे जून महिन्यात जास्त वृष्टी होते. पुढचा प्रश्न, दिल्ली, कोलकाता, मुंबई आणि चेन्नई या चार शहरांचे सम व विषम हवामानात वर्गीकरण करा. दिल्ली, कोलकाता, मुंबई आणि चेन्नई या चार शहरांचे सम व विषम हवामानात पुढीलप्रमाणे वर्गीकरण करता येते. सम हवामानाची शहरे मुंबई, चेन्नई. विषम हवामानाची शहरे दिल्ली, कोलकाता. सर्वांनी या आलेखाचे पुन्हा एकदा <clears throat> पुन्हा एकदा अभ्यास करायचा आहे, पुन्हा एकदा ऐकायचं आहे आणि सर्वांनी नकाशा वाचन आणि आलेख वाचन ह्याची प्रश्न उत्तरं आपल्या वर्गपाठ वहीमध्ये लिहायची आहेत. धन्यवाद.